नमस्कार, शारदा शिक्षण संस्थेमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सुशिक्षित बेरोजगारी ही आजच्या काळातील सर्वात मोठी समस्या आहे. या समस्येवरती उपाय म्हणून शारदा शिक्षण संस्थेने खूप विचारपूर्वक व्यावसायिक प्रशिक्षण यावरती लक्ष केंद्रित केलं आहे. शिक्षण पद्धतीच्या एक पाऊल पुढे जाऊन व्यावसायिक शिक्षण देणं आणि त्या माध्यमातून बेरोजगारी कमी करून प्रोडक्टिव्ह व्यक्ती तयार करणं ही शारदा शिक्षण संस्थेचे मुख्य उद्दिष्ट आहे. अनुभवी शिक्षक वर्ग आणि अत्याधुनिक उपकरणं यांच्या मदतीनं शारदा शिक्षण संस्थेमध्ये Practical BCom, one year placement batch आणि प्रॅक्टिकल शेअर मार्केट असे नाविन्यपूर्ण उपक्रम चालू आहेत. या उपक्रमांच्या मदतीनं बेरोजगारी या महत्त्वपूर्ण समस्येवरती उपाय शोधण्याचं काम शारदा शिक्षण संस्था करत आहे. याच अनुषंगानं गेले 2 वर्षामध्ये जवळपास चार नोकरी मेळावे संस्थेने आयोजित केले. या माध्यमातून जवळपास 1,500 विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला. पैकी जवळपास 450 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. याचे मुख्य कारण की कंपन्यांना हवं असणारं स्किल हे शारदा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून प्रॅक्टिकली 100% त्या ठिकाणी दिलं जातं. तरी माझी सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की प्रॅक्टिकल एज्युकेशन काय आहे आणि प्रॅक्टिकल कॉमर्स काय आहे हे पाहण्यासाठी एकदा संस्थेला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.